महिन्यांची नावं लावा. महिन्यांची नावं बोलायची रुही.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च,
पुढे अदिती.
एप्रिल,
हां, मार्च नंतर एप्रिल, मे, त्याच्यानंतर
मे, जून,
जून. चला, 6 महिने लावून झाले. आता 7वा महिना
जुलै,
जुलै,
ऑगस्ट,
ऑगस्ट, 8वा महिना. आता 9वा महिना
ऑक्टोबर,
सप्टेंबर येईल, सप्टेंबर.
सप्टेंबर,
अच्छा, सप्टेंबर. 10वा महिना ऑक्टोबर. हा, लाव लाव, चला. नोव्हेंबर 11वा महिना आणि शेवटचा 12वा महिना अरे वा, छान.
डिसेंबर.
हा,
आज आपण निपुण या भारत या शैक्षणिक साहित्य संचामधल्या एका साहित्याच्या आधारे खेळ खेळणार आहोत. खेळ आहे अक्षर ओळखा चित्र जोडा. इथे दोन साहित्य दिलेली आहेत. हे काय आहे? अक्षर चार्ट. आणि ही काय आहे बाजूला? चित्र. बरोबर. आता तुम्हाला काय करायचं आहे, ही अक्षरं वाचायची आहेत. हां, अक्षरं वाचल्यानंतर आजूबाजूला जी चित्र आहेत ती चित्र बघायची आणि त्या चित्राच्या नावामध्ये यातलं कुठचं अक्षर येतं ते अक्षर शोधायचं आणि ते चित्र त्या अक्षराच्या बाजूला नेऊन जोडायचं आहे. समजलं? Very good. सुरू करूया ना? आता मी एक एक अक्षर सांगते, तुम्ही लावायचं आहे, जोडायचं आहे चित्र, अक्षर आणि चित्र. ग शोधा बघूया. ग कुठचं मिळालं विठ्ठल तुला? Very good. ग गरुड. अजून ग ग शोधायचं आहे, सांगणार आहे. हा, छ छ कुठे आहे नम्रता दाखव बघूया. छ कुठचं चित्र आहे ते? छ छत्री. व्हेरी गुड, बरोबर आहे ना? आता ख अथांग दाखव बघूया, ख कुठे आहे? ख दाखव आधी कुठे आहे तो. बरोबर, हा त्याच्या बाजूला चित्र दाखव, कुठचं चित्र आहे ते? Very good. लवू दाखव बघूया. क कसं चित्र कुठचं येणार?
कमल,
व्हेरी गुड, क कमळ. अजून हा घ अंश दाखव बघूया. घ घचं चित्र.
कुठचं आहे? घ घड्याळ. Very good. आता राहिला च. च वरून श्रवण दाखव बघूया च असलेलं चित्र. च हे अक्षर असलेलं चित्र. हा, त्या अक्षराच्या बाजूला जोडायचंय. कुठचं चित्र श्रवणने काढलं? च चमचा. Very good. हा, आता विठ्ठलला. विठ्ठल, ट. ट असलेलं चित्र दाखव मला. ट कसलं चित्र आहे रे विठ्ठलने दाखवलं? Very good. ट टपाल पेटी.
टपालपेटी.
हा, आता ईशा दाखवणार. हा, झ. झ वरून झ अक्षर असलेलं कुठचं चित्र काढलं ईशाने? झ झोपडी. आता कुठचं अक्षर राहिलं रे त्याच्यात? ज राहिलाय. ज वरून आता कोण दाखवणार? धोंडीराम दाखवणार. धोंडीराम, ज वरून बघ तुला कुठे सापडते का ज अक्षर असलेलं चित्र. Very good. कुठचं शोधलं आणि धोंडीरामने चित्र? ज जहाज. समजलं ना? अशा प्रकारे आता अजून दोन, प्रत्येक अक्षराच्या समोर दोन दोन रकाने रिकामे राहिलेत ना, त्याच्यामध्ये पण तुम्हाला अशीच चित्र शोधून लावायची आहेत. छान आहे ना? Very good.